नमस्कार, welcome to Navya's kitchen. तर मग फ्रेंड्स, आज आपण नव्याच किचनमध्ये बनवणार आहोत अगदी हॉटेलसारखा आणि टेस्टी असा मेंदूवडा. यालाच आपण उडीदवडासुद्धा बोलतो. यालाच आपण उडीदवडासुद्धा बोलतो. तर अगदी हॉटेलसारखा उडीदवडा आज आपण बनवूया, अगदी घरच्या सामानात व कमी वेळात आणि टेस्टी आणि सुंदर असा मेंदूवडा. चला मग आता आपण पाहूया ही मेंदूवडा आणि नारळाची चटणीची रेसिपी. त्यासाठी काय काय लागते व तो कसा बनवतात. या हे वडा आपण सांबारसोबत पण टेस्ट करू शकतो. तर मेंदूवडा बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण उडीद डाळ रात्री भिजू घालूया. सकाळी जर वडा बनवायचा असेल तर पूर्ण रात्रभर उडीद डाळ भिजू घालून ठेवणे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. माझी डाळ व्यवस्थित भिजून तयार आहे. नंतर आपण ही उडीद डाळ मिक्सीमधून काढून अशा प्रकारे बारीक करून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आपलं बॅटर मेंदूवड्याचं बनवून तयार आहे. अशा प्रकारे मेंदूवड्याचं बॅटर ठेवायचं जेणेकरून आपले वडे छान बनतील. नंतर आपण त्यामध्ये एक छोटी वाटी तांदळाचे पीठ टाकून घेऊया आणि नंतर आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता आपण त्यामध्ये बारीक कापलेली हिरवी मिरची पण घालून घेऊ. हिरवी मिरची मिरचीने आपल्या वड्यांना अगदी अफलातून टेस्ट येते. आता आपण त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर पण टाकून घेऊयात. नंतर आपण त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून घेऊयात व हे सर्व बॅटर एकत्र मिक्स करून घेऊयात. अशा पद्धतीने हे बॅटर मिक्स करून घेणे, अगदी सर्व एकजीव करून घेणे. तुम्ही पाहू शकतात आपलं सुंदर असं बॅटर बनवून तयार आहे. आपण यामध्ये जे तांदळाचे पीठ मिक्स केले आहे त्या पिठाने आपला मेंदूवडा अगदी कुरकुरीत असा होईल. नंतर आपण त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आणि नंतर अजून बॅटरला दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित फेटून घेऊयात.
अशा पद्धतीने बॅटर फेटून घेणे. आपले बॅटर बनवून तयार आहे. तर चला मग आता आपण मेंदूवडा मेकरच्या साहाय्याने आपले मेंदूवडे तयार करूयात. माझ्याकडे हे प्लास्टिकचं मेंदू मेकर आहे, वडा मेकर आहे. हे असं स्टीलचं पण भेटतं. तुम्हाला जे भेटेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याने तुम्ही बनवू शकतात. ह्या पद्धतीने आपण यामध्ये हे बॅटर भरून घेऊयात. अशा प्रकारे बॅटर भरून घेणे. नंतर आता आपण मेंदूवडे तळण्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला हवं तेवढं तेल गरम करून घेऊयात. आता अशा पद्धतीने मेंदूवडा मेकर प्रेस करून एक एक वडा तयार करून घेऊ. तर तुम्ही पाहू शकतात अगदी गोल आणि सुंदर असे वडे आपले तयार होत आहेत. एकदम सावकाश असे पूर्ण वडे बनवून घ्यायचे. हातावर वडा बनवायचा म्हणलं की थोडंसं अवघड जातं आणि त्याचा शेप पण व्यवस्थित येत नाही. तर आता वडा बनवण्यासाठी हे मेकर इझिली मार्केटमध्ये भेटून जातं, तर ते तुम्ही घेऊ शकतात. त्याने आपल्या वड्याचा आकार सुंदर येईल. आपले वडे बनून तयार आहेत. आता आपण ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊयात. मध्यम आचेवर पाच मिनिटं वडे फ्राय करून घेणे. वडे खाली चिकटू नये म्हणून झाऱ्याच्या साहाय्याने त्याला थोडंफार हलवून घेणे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकतात मी कशी हलवून घेते. आता आपण वड्यांना पलटून टाकूयात, जेणेकरून आपले वडे दोन्ही साईडनी व्यवस्थित तळतील. झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपण आपले वडे तळून घ्यावे. तर तुम्ही पाहू शकतात. आता गॅसची फ्लेम थोडीशी हाय करून घ्यावी व आपले वडे तळून घ्यावे. दोन्ही बाजूंनी वडे व्यवस्थित तळून घ्यावीत. चार ते पाच मिनिटं फुल गॅसवर वडे तळून आणखी गॅस कमी करावा व आता आपल्या वड्यांना कलर येण्यासाठी दोन मिनिटं वडे कढईमध्येच ठेवावे आणि एकदा त्यांना आलटून पलटून फ्राय करून घ्यावे. तर तुम्ही पाहू शकतात आपले टेस्टी आणि कुरकुरीत वडे बनून तयार आहेत. आता आपण हे वडे बाहेर काढून घेऊ शकतो. तर मग चला आता आपण आपले वडे बाहेर काढून घेऊयात.
तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर अगदी हॉटेलसारखा आपला उडीद वडा व मेंदू वडा बनून तयार आहे. तर मग आता इडली वडा खायला बाहेर जायची बिलकुलही गरज नाही. घरीच तुम्ही सांबार किंवा नारळ चटणीसोबत हे वडे बनवू शकतात. अफलातून सुंदर दिसतात आपले वडे, तुम्ही पाहू शकतात. हे वडे काढून घेणे. आता आपण अशा प्रकारे आपले उरलेले बॅटरचे बाकी वडे करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात मी कशीच टाकते, मी जशी टाकते त्या प्रकारे तुम्ही पण वड्याचे बॅटर कढईमध्ये टाकून घेणे व मीडियम फ्लेमवर अगोदर पाच मिनिटं आपले वडे तळून घेणे. नंतर झाऱ्याच्या साहाय्याने वड्यांना पलटून टाकणे व दोन्हीही साईडनी वडे व्यवस्थित तळून घेणे अशा पद्धतीने. तर मग फ्रेंड्स, हे वडे खायला बाहेर जाण्यापेक्षा घरी बनवणं पण अतिशय सोपं आहे व अगदी कमी साहित्यामध्ये फक्त उडदाच्या डाळीपासून हे आपले वडे आपण घरी बनवू शकतो. अगदी कमी वेळात पण हे आपले वडे बनवून तयार होतात. तर मग तुम्हीही हे वडे आवडले असतील तर घरी नक्की ट्राय करा. आता आपण या वड्यासोबत खाण्यासाठी नारळाची चटणी बनवून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सांबार पण बनवू शकतात. नारळाची चटणी बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर ओलं नारळ अशा पद्धतीने कापून घेते. नारळाचे दोन तुकडे व्यवस्थित कापून घेणे अशा प्रकारे आणि नंतर मग एका मिक्सी जारमध्ये हे पूर्ण नारळ टाकून घेणे, ओलं खोबरं टाकून घेणे आणि नंतर आता आपण त्यामध्ये थोडीशी हिरवी कोथिंबीर घालूयात. ही नारळाची चटणी पण अतिशय सोपी आहे. आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात व नंतर आपण त्यामध्ये छोटंसं बाऊल भरून डाळवं पण टाकून घेऊ. ह्याने पण आपल्या नारळाच्या चटणीला अफलातून टेस्ट येईल. नंतर आपण ह्यामध्ये एक दोन हिरवी मिरची टाकून मिक्सीमधून बारीक पेस्ट करून घेऊयात. आता आपण तडका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकून व थोडीशी मोहरी तडतडून घेऊयात. मोहरी व जिरे व्यवस्थित तडतडल्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊयात. कढीपत्त्याने आपल्या नारळाच्या चटणीला अतिशय सुंदर टेस्ट येईल. आता ह्यामध्ये आपण हिरवी मिरची कापलेली टाकूयात थोडी आणि ह्याला व्यवस्थित फ्राय करून आपण काढलेल्या पेस्टमध्ये टाकून देऊयात. तर तुम्ही पाहू शकतात किती सुंदर आपली नारळाची चटणी बनवून तयार आहे. हे मिश्रण यामध्ये टाकून या नारळाच्या चटणीला व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर अगदी टेस्टी अशी आपली नारळाची चटणी बनवून तयार आहे. तर तुम्ही वड्यांचा स्वाद ह्या अतिशय सुंदर अशा नारळाच्या पातळ चटणीसोबत घेऊ शकतात. तर चला मग आता आपण ताटामध्ये वडे सर्व करून घेऊयात व नारळाच्या चटणीसोबत त्या वड्यांची मजा घेऊयात.